नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मी या अगोदर ना हे बघा झिरो ते दोन वर्षापर्यंतच्या बाळाचा ड्रेस दाखवला होता, म्हणजे कुर्ता म्हणा किंवा बंडी पण म्हणू शकता तुम्ही याला. तर ही बंडी दाखवली होती. तर ह्या व्हिडिओखाली एका ताईंची कमेंट होती की ताई तुम्ही याच्यावरची म्हणजे दोन वर्षाच्या मुलाच्या पॅन्ट पण दाखवा म्हणून, halfpant. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दो म्हणजे झिरो ते newbournbaby तर दोन वर्षापर्यंतच्या बाळासाठी halfpant किंवा शॉर्ट्स पॅन्ट कशी शिवायची ते बघूया. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण नक्की करा. तर मैत्रिणींनो, आपण या पॅन्ट पीसपासूनच पॅन्ट शिवणार आहोत, म्हणजे शॉर्ट्स पॅन्ट दोन वर्षापर्यंतच्या बाळासाठी. तर मग सर्वात अगोदर मी इथे न्यूजपेपर घेतलेला आहे, हा डबल फोल्डमध्ये आहे आणि त्याला आपण अजून एक फोल्ड करत आहोत, म्हणजे फोर फोल्डमध्ये आपली हे न्यूजपेपर फोल्ड आहे. ते माझ्या बाजूने बंद बाजू आहे आणि या साईडने आपली ओपन भाग आलेला आहे. आता इकडनं आपण नऊ इंचाची घडी घेतलेली आहे, म्हणजे इथे आपल्याला कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर सात इंच येतो आणि सातमध्ये आपण दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं शिलाई मार्जिनसाठी, म्हणून मी इथे नऊ इंचाची घडी घेतलेली आहे. तर बघा नऊ इंचाचं जिथे आपण मार्क केली त्यावरती आपण कटिंग करून घेत आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, एवढा भाग आपण कट केलेला आहे. बघा ओपन साईड ह्या बाजूने आहे आणि बंद बाजू माझ्या बाजूने आहे आणि पूर्ण उंची घेतलेली आहे मी इथे तेरा इंच. ठीक आहे, तर नंतर आपण याच्यामध्ये वाढव घेऊ शकतो, पण आता न्यूजपेपर माझा तेराच इंच आहे. ठीक आहे, आता कमरेच्या बाजूने इलॅस्टिक लावण्यासाठी मी इथे दोन इंचाची मार्किंग करून घेत आहे. तर बघा मी एकदम जवळून पण दाखवत आहे तुम्हाला टेपने. तर पेपर व्यवस्थित अगोदर फोल्ड करून घ्यायचा आहे खालीवर असेल तर. आणि बघा कमरेच्या बाजूने आपण इथे दोन इंचाची अशी ही मार्किंग करून घेतलेली आहे. तर इलॅस्टिकसाठी इथे मी दोन इंचाची मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता दोनच्या खाली आपल्याला इथे सात इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे सीट घेरसाठी. <clears throat> तर बघा, आणि इकडनं आपण दोन इंचाचा असा घेर देऊन घेणार आहोत आणि वरून पण आपण दोन इंचाचा इथे एक बॉक्स तयार करून घेणार आहोत, म्हणजे इथे आपल्याला सीट घेरचा आकार द्यायचा आहे त्यासाठी. ठीक आहे, तर इथे बघा मी अशा पद्धतीने बाहेर दोन इंचाचा आकार देऊन घेतलेला आहे सीट घेरचा. आणि त्यानंतर बॉटमसाठी मी इथे साडेसहा इंचाची फोल्ड घडी घेतलेली आहे आणि हे जे दोन पॉईंट आहे सीट घेरचा आणि बॉटमचा तो अशा पद्धतीने मॅच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा ओपन साईड या बाजूने आहे, बंद बाजू माझ्या बाजूने आहे आणि आपली वरची जी इलॅस्टिकची बाजू आहे ती दोन इंच आहे. आणि सीट घेरचं बघा मी तिथं मार्किंग पण केली आहे इलॅस्टिकपासून सात इंच आणि पूर्ण उंची आपली इथे आहे अकरा इंच, म्हणजे इलॅस्टिकच्या खाली. आणि इथे बॉटमला आपण नंतर वाढून घेऊ शकतो. आता जशी मार्किंग केली त्यावरतीच आपण कटिंग करून घेत आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शॉर्ट्स पॅन्ट हाफ चड्डी कशी शिवायची ते दाखवत आहे. तर बघा हे अशा पद्धतीने कट झाले, मध्ये थोडासा राहिलेलं होतं ते मी कट केलं आणि वरती बघा जोड आलेला आहे आपला. आणि हे दोन पॅटर्न होते, तर बघा वरचा जो जोड आहे तो आपण कट करून घेऊया न्यूजपेपरचा. आणि हे दोन म्हणजे चार पाय तयार झाले, कारण की एका बा बाजूचे दोन भागामध्ये आपले असे कट झालेले आहे, कारण की आपण जोडचा भागाला सीट घेर लावला होता त्यामुळे.
तर तुम्ही जॉईंटच्या बाजूने पण ठेवून घेऊ शकता. तर पॅन्टवरती कसं कट करायचं कापडावर ते बघू आपण. तर बघा ही बाजू आपल्याला जिकडनं फोल्ड बाजू आहे त्या बाजूने ठेवून घ्यायची, म्हणजे आपल्या इथे कट नाही येणार. आता ह्या पॅन्ट पीसचा मी कपडा घेतलेला आहे आणि तो बघा आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. जसं आपण न्यूजपेपरचा सिंगल कट झाले तसे आपल्याला याचे फक्त म्हणजे एक एक बाजूचा एक एक पायाचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर बघा फोल्ड बाजूच्या बाजूने मी इकडनं हा भाग स्ट्रेट भाग ठेवून घेतलेला आहे आणि सीट घेरचा भा भाग आपण पुढच्या बाजूने ठेवून घेतलेला आहे. म्हणजे आपला हा एका बाजूचा म्हणजे एका पायाचा पार्ट तयार होणार आहे कट होऊन. आता मी इथे उंची वाढवून घेणार आहे, कारण की बॉटमसाठी आपल्याला आहे ना खाली दीड इंचाची फोल्ड घडी घ्यायची आहे. तर मी इथे खाली जी काही आपली तेरा इंच उंची होती न्यूजपेपरची त्याच्या खाली मी दीड इंचाची एक्स्ट्रा मार्किंग करून घेत आहे आपल्याला फोल्ड करण्यासाठी. म्हणजे म्हणजे आपली पॅन्ट शिवून अकरा इंचाची तयार होणार आहे उंची. तर आता जिथे आपण पॅन्ट हा पॅटर्न ठेवून घेतलेला आहे पॅन्टचा कट करून न्यूजपेपरचा सेम तशीच मार्किंग आपण ह्या पॅन्ट पीसच्या कापडावरती करून घेऊया आणि अशीच कटिंग पण आपण करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मार्किंग करून घेतली आहे. तर यावरतीच आपण कट पण करून घेऊया. तर तुम्हाला अगदी बारीक सारीक शिवणकामाच्या खूप साऱ्या छोट्या मोठ्या टिप्स मी शेअर करत असते. तुम्हाला शिवणकामाचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज लाईक पण करत चला. आता इथे मी बघा दोन इंचाची इलास्टिकची मार्किंग नव्हती राहिलेली आपली याच्यावर, तर ती पण मार्किंग मी इथे करून घेत आहे. तर बघा कमरेच्या बाजूने अशा पद्धतीने मी इथे दोन इंचाची इलास्टिकसाठी मार्किंग करून घेतलेली आहे. आता बघा हा अशा पद्धतीने ओपन केल्याच्या नंतर आपल्या एका भागाची म्हणजे एका पायाची कटिंग झालेली आहे. आता दुसऱ्या पायाची पण आपण तर बघा दुसरा बॉटमचा पार्ट पण आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. हा जसाच्या तसाच ठेवून घेतलेला आहे यावरती आणि अशीच आपण याची मार्किंग करून कट करून घेऊ. आता अगोदरचाच बॉटमचा पार्ट आहे तो मी जशाच्या तसाच ठेवून घेतलेला आहे. आता इथे काय आपल्याला उंची वगैरे वाढवायची नाही, कारण की आपण अगोदरच बॉटमच्या पार्टला त्यालाच दीड इंचाची एक्स्ट्रा वाढव घेतलेली आहे. कमरेच्या बाजूने आपल्याला इथे तीन इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे, सॉरी दोन इंचाची, म्हणजे इलॅस्टिकसाठी आपण इथे कमरेच्या बाजूने दोन इंचाची मार्किंग करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा जशी आपण तो पार्ट ठेवला होता सेम तशीच मार्किंग करून घेतली, कुठेच चेंजेस केलेले नाही. आता इथे मी कमरेची बाजूची पण मार्किंग करून घेतलेली आहे. तर बघा दोन बाजूचे म्हणजे दोन पायाचे दोन भाग आपले अशा पद्धतीने कट झालेले आहे आणि कट झाल्याच्या नंतर ते अशा पद्धतीने दिसणार आहेत. ठीक आहे, आता हे कशा पद्धतीने जोडायचे ते आपण बघूया. तर बघा दोन्हींची राईट साईड आपण समोरासमोर ठेवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. माझ्या या कापडावर उभ्या उभ्या रेषा आहेत तर त्या लाईन पण मला उभ्याच हव्या होत्या. तर मैत्रिणींनो वरतून कमरेच्या साईडने मी इथे दोन इंचाची मार्किंग करून घेतलेली आहे इलॅस्टिक लावण्यासाठी आणि बॉटमच्या बाजूने आपण इथे दीड इंचाची मार्किंग करून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. आता हे दोनही कपडे आपण एकावर एक ठेवून घेतलेले आहे, यांची राईट साईड समोरासमोर आहे आणि आपल्याला या पार्टला इथपर्यंत स्टिच करायचं आहे आणि या पार्टला इथपर्यंत. तर चला आता मी हे स्टिच पण करून घेते. हे पुढचं मी तुम्हाला शिलाई मशीनवर दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, मी अगोदर इथे टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं पडेल आणि दोन्ही पण साईडने आपल्याला इथपर्यंतच स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा जिथपर्यंत आपला सीटचा घेर आलेला आहे, आकार दिलेला आहे आपण, तिथपर्यंतच आपण ही स्टिच करून घेतलेली आहे. टाचणी मी काढून घेतलेली आहे आणि दुसऱ्या पार्टला पण सेम तशी स्टिच केली. आता मी यावरती डबल डबल टिपा पण मारून घेते.
तर मैत्रिणींनो, मी ह्या पार्टवरती डबल डबल टिप पण मारून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला बघा ह्या अशा पद्धतीने दिसणार आहे ते. हे केल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो बॉटमचा पार्ट आहे त्याला आपल्याला आपण ही जी दीड इंचाची फोल्ड केली आहे त्याला आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत, जिथपर्यंत आपली मार्किंग केलेली आहे आपण तिथपर्यंत. तर चला आता आपण जिथे बॉटमला दीड इंचाची मार्किंग केली आहे सेम त्यावरती डबल फोल्ड करून अशी ही बॉटमची पा बाजूची स्टिचिंग करून घेणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला ही पूर्ण halfpant कशी शिवायची ते दाखवत आहे. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जरी शिवत असाल तरी पण तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीची halfpant म्हणा, शॉर्ट्स पॅन्ट तुम्ही बनवू शकता आणि मोठ्या साईजची पण बनवू शकता. म्हणजे तुम्ही हिप साईज, कमरेची साईज, चौथा भाग घेऊन त्याच्यात दोन इंच शिलाई मार्जिन वाढव घेऊन तुम्ही पण हे माप वाढव घेऊन करू शकता जर मोठ्या मापाची शिवायची असेल तर. तर बघा बॉटमच्या भागाची अशी स्टिच झाल्याच्या नंतर आपल्याला जो काही मधला पार्ट आहे तो पण आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर बघा मी अशा पद्धतीने पकडलेला आहे तो आणि यावरती आपण स्टिच पण करून घेऊया. ठीक आहे, अगदी व्यवस्थित दाखवत आहे आणि जास्त काय म्हणजे अवघड नाही, कमीत कमी वेळामध्ये आणि अगदी थोड्याशा कापडामध्येच आपली ही पॅन्ट शिवून तयार होते. आता मी इथे पण डबल टिपा मारून घेते आणि मग पुढे दाखवते. तर मैत्रिणींनो, बॉटमच्या पार्टला मी इथे डबल डबल टिप पण मारून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो कमरेचा भाग आहे तो आपल्याला जिथे आपण मार्किंग केली आहे बघा त्यावरती आपल्याला एक फोल्ड करून अजून एक फोल्ड करून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला इलॅस्टिकसाठी एक पट्टी तयार करून घ्यायची. बघा अशी एक फोल्ड करायची आणि अशी एक फोल्ड करायची आणि ही पूर्ण आपण अशी स्टिच करून घेणार आहोत इलॅस्टिक लावण्यासाठी. आणि थोडासा भाग आपल्याला एवढा ओपन ठेवायचा आहे, कुठून पण तुम्ही एवढा भाग ओपन ठेवू शकता. तर मी इथे मार्किंग करते म्हणजे आपल्या लक्षात येईल. इथून आपल्याला इलॅस्टिक वळून घ्यायचं आहे, त्यासाठी आपल्याला इथे एवढासा भाग ओपन ठेवायचा आहे, अंदाजे दोन अडीच इंच आहे. आणि तुम्हाला अशा पद्धतीने बघा पूर्ण मी फोल्ड करून घेत आहे, जसे आपण दोन इंचाची मार्किंग केली आहे त्यावरती. हवं तर तुम्ही अगोदर टाचणी लावून घेऊ शकता, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. ठीक आहे, तर मैत्रिणींनो मी इथे अशी एक फोल्ड करून टाचणी लावून घेतलेली आहे आणि एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि पूर्ण या पूर्ण पार्टवरती आपल्याला अशी ही स्टिच करून घ्यायची आहे. तर एकदम स्टेप बाय स्टेप दाखवत आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि बघा जिथे टाचणी लावली त्यावरतीच आपण स्टिच करून घेत आहोत. मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे म्हणजे आपला कुठलाही धागा वगैरे बाहेर निघणार नाही. आणि टाचणी लावल्यामुळे काय होतं, आपल्याला स्टिच करायला एकदम सोपं पडतं. तर बघा असं मध्ये मध्ये टाचणी पण काढून घ्यायची आहे जी आपण लावलेली आहे ती. आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट बनवून तयार होते, जास्त वेळ पण नाही लागत. आणि तुम्ही स्वतःच्या हाताने बनवल्याचा तुम्हाला पण आनंद होईल की तुम्हाला पण बनवता येते असं तुमचा पण कॉन्फिडन्स वाढेल आणि रिकाम्या वेळेचा तुम्ही पण असा काहीतरी उपयोग करू शकता. तर बघा मी एवढा भाग ओपन ठेवलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण या पूर्ण भागाची stitching करून घेतलेली आहे. आता इलॅस्टिक लावण्यासाठी मी तुम्हाला हे माप दाखवते.
तर हे आहे आपलं साडेतेरा इंच, ठीक आहे. म्हणजे मागून पुढून साडेतेरा म्हणजे तेरा दुने सव्वीस, सत्तावीस इंच कंबर आहे आपली ही. तर मी इथे इलास्टिक घेतलेलं आहे. याची रुंदी आहे आपली साधारण एक इंच. हे टेलरिंग मटेरियलच्या दुकानात तुम्हाला इझिली अवेलेबल होतं. तुम्ही जर म्हटलं ना इलास्टिक द्या पॅन्टचं तर ते लगेच देतात. आणि अशा पद्धतीने ते आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि बघा एवढं घ्यायचं आहे ते म्हणजे तर कमरेच्या भागापेक्षा इलास्टिक आपल्याला थोडंसं कमीच घ्यायचं आहे, चार ते पाच इंच. तर मी इथे साडेचार इंच कमी घेतलेलं आहे, ठीक आहे. म्हणजे आपलं पूर्ण कंबर आहे सत्तावीस इंच, तर त्यामध्ये आपण ही इलास्टिकची बी घडी घेतलेली आहे नऊ इंच, म्हणजे अठरा इंच इलास्टिक आहे. आणि बघा हा जो ओपन भाग ठेवलेला आहे तिथून आपण हे जे काही इलास्टिक आहे सेफ्टी पिनच्या मदतीने पूर्ण ओवून घेणार आहोत. जसे आपण नाडी ओवतो बघा आपल्या पॅन्टमध्ये, सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे इलास्टिक ओवून घ्यायचं आहे ह्या पूर्ण पट्टीमध्ये. आणि अगदी इझिली ओवल्या जातं ते, काही जास्त वेळ पण नाही लागत, कारण की म्हणजे खूप पटकन ते ओवलं जातं आणि एकदम फिट पण नाही आणि ढिल्ले पण नाही. अशी आपण ही जी काही पट्टी आहे ती करून घेतली होती इलास्टिकसाठी. तर बघा हळूहळू हळूहळू तुम्हाला ही सेफ्टी पिन ही पूर्ण जी काही बाजू आहे, आता आपण जिकडनं ओपन भाग ठेवलेला आहे तिकडनं ही सेफ्टी पिन जी आहे इलास्टिकसोबत ती बाहेर काढून घेणार आहोत अशा पद्धतीने. अगदी सोप्या पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे मी तुम्हाला. तर बघा इकडच्या बाजूने हा आपण पूर्ण जो काही इलास्टिकचा पार्ट आहे तो बाहेर काढून घेतलेला आहे, ठीक आहे. आणि हे इलास्टिक पूर्णपणे आपल्याला बाहेर मागे ओढून घ्यायचं आहे, जे एकाच जागी गोळा झालेला आहे ते. आणि हे उरलेलं जे इलास्टिक आहे ते आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर बघा जेवढं तुम्हाला इलास्टिक म्हणजे कंबर पाहिजे त्यानुसार तुम्ही अजून पण इथे इलास्टिक कमी करू शकता आणि वाढवायचं असेल तर वाढवू पण शकता, पण मला वाटतं हे इनफ आहे. अडीच तीन वर्षापर्यंतच्या बाळाला आरामात ही halfpant येऊन जाणार आहे, कारण की एवढंच कंबर असतं त्यांचं. तर हे बघा मी इलास्टिकला टीप मारून घेतलेली आहे. आता हे आपण व्यवस्थित असं मध्ये लोटून देत आहोत, जिथून ओपन भाग आहे तिथे पूर्णपणे आपण अशा पद्धतीने सेट करून घेत आहोत ही इलास्टिक, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि मैत्रिणींनो हे इलास्टिकमध्ये घालून दिल्याच्या नंतर आपला हा जो काही ओपन भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने याच्यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. इलास्टिकवरती स्टिच नाही करायचं आपल्याला, फक्त खालीच स्टिच करून घ्यायचं आहे. इलास्टिक असं वरती लोटून द्यायचं आणि यावरती राहिलेला जो ओपन भाग आहे तो आपण क्लोज करून घेऊया. तर बघा जो ओपन पार्ट ठेवलेला होता तो पण मी अशा पद्धतीने क्लोज करून घेत आहे. आणि लक्षात ठेवा मी इलास्टिकवरती टिप नाही मारत, जिथे आपला ओपन भाग आहे तेवढंच मी स्टिच करून घेतलेला आहे. आणि बघा अशा पद्धतीने ते दिसत आहे. तर इलास्टिक व्यवस्थित सेट करून घेतल्याच्या नंतर आपण ही पॅन्ट राईट साईडला टर्न करून घेऊया अशा पद्धतीने, ठीक आहे. तर बघा आपण ही राईट साईडला टर्न करून घेतल्याच्या नंतर आहे फायनल लुक आपल्या ह्या हाफ पॅन्टचा किंवा शॉर्ट्स पॅन्टचा. आणि खूप सुंदर अशी आपली ही शॉर्ट्स पॅन्ट बनवून रेडी झालेली आहे. तर बघा मी तुम्हाला याची उंची पण मोजून दाखवते किती आहे. तर ही आहे आपली अकरा इंच. आणि हे कंबर कसं असतं आपलं इलास्टिक घातल्यामुळे ते ताणतं असतं, कितीही छोटं मोठं असेल तर ते ताणू शकतं. तर बघा हे म्हणजे न्यू बॉर्न बेबीपासून तर दोन वर्षापर्यंत तीन वर्षापर्यंतच्या बाळाला तुम्ही आरामात ही घालू शकता. अशा पद्धतीने मी तुम्हाला ही शॉर्ट्स पॅन्टची कटिंग आणि stitching दाखवलेली आहे. आणि अगदी थोड्याशाच कापडापासून आपण ही बनवलेली आहे. तुम्ही पण घरात पडलेल्या पॅन्ट पीसच्या कापडापासून नक्कीच अशा पद्धतीने शॉर्ट्स पॅन्ट म्हणा, हाफ चड्डी बनवू शकता. आणि खूप सो सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि stitching दाखवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि त्याचबरोबर तुम्हाला याच्या टॉपची पण म्हणजे वरच्या भागाची कटिंग स्टिचिंग बघायची असेल तर तो पण व्हिडिओ मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन करते. कुर्तीची, बंडीची, ह्याच्या वरच्या टॉपची म्हणजे पॅन्ट आणि टॉप बनून आपली न्यूबॉर्न बेबीपासून तर अडीच ते तीन वर्षापर्यंतच्या बाळासाठी बनून रेडी होणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, ह्या अगोदरचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल, हा छोट्या मुलाचा बंडी म्हणा किंवा लहान बाळासाठी न्यूबॉर्नपासून तर दोन ते तीन वर्षापर्यंत हा ड्रेस आरामात येईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी हा शॉर्ट्स पॅन्ट दाखवलेली आहे. तुम्ही हा पण व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा, याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन करते. म्हणजे इथे पण तुम्हाला हे व्यवस्थित याची पण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि बघा, हे न्यूबॉर्न बेबीपासून तर कमीत कमी तीन वर्षापर्यंतच्या बाळाला आरामात येऊन जाणार आहे. त्याचबरोबर ही शॉर्ट्स पॅन्टचे आपले बघा कोणताही पाय छोटा किंवा मोठा असं काहीच झालेलं नाही, उंचीला पण एकदम सेम टू सेम आलेले आहे. आणि खूप सुंदर मी याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या पूर्ण टॉपची पण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओची पिन कमेंट बॉक्समध्ये पिन करते, त्याची लिंक त्यावरती तुम्ही क्लिक करून बघू शकता. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. समजून सांगण्यामध्ये व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे प्लीज तुम्ही तेवढं समजून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा.